नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. आज महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे अकोला या ठिकाणी 7200 रुपये. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, आजचा तूर बाजारभाव जाणून घेऊया. महाराष्ट्रात सरासरी 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटल तूर बाजारभाव आहे. पांढरी तूर असेल, काळी तूर असेल, लाल तूर असेल, या महत्त्वाच्या तीन तुरी आहे. यामध्ये पांढरी तूर आणि लाल तूर महाराष्ट्रात 60 ते 75 रुपयापर्यंत आहे आणि काळी तूर ही 80-85 रुपये प्रति किलोप्रमाणे आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपण बाजारभाव पाहणार आहोत, पण सर्वात आधी सुरुवातीला चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट आहे अकोला मार्केट, 1208 क्विंटल अवकाळी. महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव 7200 रुपये या ठिकाणी आहे. 6100 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला तूर मार्केटमध्ये. सरासरी दर अकोल्यामध्ये 61 ते 72 रुपये आपल्याला दिसत आहे. कर्जत 140 क्विंटल अवकाळी, 6500 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कर्जत शहरामध्ये आहे. सरासरी दर कर्जतमध्ये 65 ते 70 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणार लातूर 2902 क्विंटल अवकाळी, 6200 ते 6950 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहराचा विचार जर केला तर यामध्ये नागपूर 1407 क्विंटल अवकाळी, 6300 ते 6950 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर 63 ते 69.5 रुपये नागपूर शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे ठिकाण दुधनी 1232 क्विंटल अवकाळी, 6100 ते 6850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये आहे. सरासरी दर दुधनीमध्ये 61 ते 68.5 रुपये आहे. अमरावती 3081 क्विंटल अवकाळी, 6300 ते 6950 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर अमरावतीमध्ये 63 ते 69.5 रुपये आहे. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी दुधनी 6855, वैजापूर 6800, काटोल 6400, माजलगाव 6700, बीड 6500, शेवगाव 6400, करमाळा 6900, कर्जत 7100, त्याचबरोबर सावनेर 6500, गंगाखेड 6900, मंठा 6200, तुळजापूर 6400, आष्टी 6200, दुधनी 6950 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे ठिकाण अहिल्यानगर 6000, वरुडा 6700, मंठा जो आहे मार्केट या ठिकाणी 6445, अकोला 7100, 7200 रुपये प्रति क्विंटल, नागपूर 6800 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप तूर मार्केट रेट. आपणास व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हरभरा असेल, कापूस असेल यांचे बाजारभाव बघण्यासाठी सुद्धा चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.